नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये अतिशय आनंदाची बातमी आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची न्यूज आहे. कोट्यवधी महिलांना पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता वर्ग करण्यात आलेला आहे आणि भरपूर माता भगिनी या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरण्यामध्ये वंचित आहेत किंवा त्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झालेले आहेत, रिजेक्ट झालेले आहेत. अशासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. काय आहे गुड न्यूज माता भगिनीसाठी हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन आणि लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. तर मग जाणून घेऊया काय आहे लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महिला व बालविकास विभागाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आता तीस नऊ दोन हजार चोवीस अशी करण्यात आलेली आहे. ही मुदत पूर्वी एकतीस आठ दोन हजार चोवीस अशी होती, आता ती बदलून तीस नऊ दोन हजार चोवीस अशी करण्यात आलेली आहे. माता भगिनींना विनंती आहे, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, डिसअप्रूव्ह असेल किंवा तुम्ही नवीन फॉर्म भरणार असाल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि योजनेचा लाभ घ्या. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.